बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. झाली चहा पाणी? शुभ सकाळ सगळ्यांना, गुड मॉर्निंग. बोला, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग मित्रांनो, काय चाललं? आपण आलेलो आहे मळ्यामध्ये. हे बघा, आपलं पाणी भरायचं आपल्याला मित्रांनो. अशा प्रकारचं हे बघा, भरलं पाणी आपलं. आता आपण आता कॉक बंद करायला चाललो आता मित्रांनो. बोला शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्या संघ दोन शब्द. बोला, काय चाललं काही नाही सांगा. बोला मित्रांनो, लाईक करा सर्वांनी, कमेंट करत राहा. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द. काय चाललं काय नाही मित्रांनो, बोला. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. काय चाललं काय नाही मित्रांनो सांगा. बोला शेतकऱ्या संघ. चहा पाणी झाली का मित्रांनो?
बोला, काय चाललं काम तुमचे? काय नाही सांगा, कळू द्या आम्हाला कुठून लाईव्ह बघता तुम्ही. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा, काय चाललं काय नाही सांगा. बोला मित्रांनो, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला, काय चाललं काय नाही सांगा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही. हे बघा कांदे, आपले कांद्याला गोंडे आलेले. बोला, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी. शुभ सकाळ सगळ्यांना. बोला बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी. शुभ सकाळ. बोला, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. हे बघा आपलं इकडे कांदे मस्त आहे, मक्का आहे, सगळे मित्रांनो. बोला. शेजारी, अ शेजारी, शेजारी, ओ शेजारी, <clears throat> ते छडी काढून घ्या सांगा मग तिथली छडी काढून घ्या सांगा. म्हणजे बैलगाडी येणार आहे तर त्याच्यामुळे म्हणून राहिलो. विहिरीत काही पाणी नाही का आता? म्हणजे संध्याकाळ येईन ना.
हा बापा हो.
म्हणजे कसं आम्हाला कॅनी भरून न्यायला पा
हो तिचा संध्याकाळ पुन्हा येते तिकडे जागेवर.
हां, तेच म्हणलं.
आता भरायची असेल
नाही, आता राजानं टाकं भरून घेतलं, कॅन भरून घेतले, रोजदार नाही आहे.
आता भरलं ते आहे की नाही, मग संध्याकाळी मला दुपारला कॅन भरलं.
अ दुपारा तर दुपारा, संध्याकाळच्या घेतला तर ती चार चार पाच वाजता. गलगल झाला असं ना पाणी देणं.
अरे काल झालं असतं.
काल लाईन नाही टिकली ना.
लाईन टिकली नाही टिकली भानगड कोणती.
हा.
माझा पाईप निष्ठाला ते आत.
हा.
आणि मी बसलो तिकडे आपलं
आता तुम्ही या का राऊंड मारता ना हो इकडं.
आता मी म्हणलं माझ्या रेडी.
काय रेडी आहे म्हणता.
आणि मी रावला बस तुम्ही तिथं खुशाल. कुठं टाइमला का आपल्याला माहिती आहे, एक घंटा आपल्याला मोटर चालते, एका घंट्यात पाणी खाली जाते.
हो.
<coughs> अरे बाय चिकट बोला वर वर येऊन पाहतोय मग पाणी लय फकाफक फकाफक मोटर झोका लागली.
का पाईप गिप निघला का ओपन गिपन निघलं का झाकण काढले आहे ना.
हा. अरे हो, अरे इथे येऊन पाहतो धारा दिसायला काय दिसायला. गेलो पाय पुन्हा डबल वापस गेलो इथून.
मोटर बंद केली.
बंद केली.
<laughs>
पुन्हा आलो पाईप निष्ठाला तिथं मातात.
असं.
ते प- कड्या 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 निष्ठाल्या ते पुन्हा ते बसायला.
हां.